एक चोर होता. चोर रोज चोरी करायचा आणि खायचा. पण काय झालं, त्या गावामध्ये कथा चालू होती. गावातले लोक सगळे जागे होते. गावामध्ये कथा चालली म्हणजे सगळे, छोटं गाव, त्या गावामध्ये सगळे लोक जागे होते. त्या गावामध्ये चोर चोरी करण्यासाठी आला, पण सगळे लोक जागे होते. बाया मावल्या कथेला आले होते, पण घर सांभाळायला ते होते, जसे आज आहे तसं. आणि सगळं घर सांभाळणं चालू होतं. त्या गावामध्ये चोरी करण्यासाठी आला, पण त्याला चोरी करण्यासाठी कोणतंच घर भेटत नाही होतं. जिथंही गेला तिथं त्या ठिकाणी त्याला चोरीच करता येत नव्हती. दुःख झालं त्याच्या जीवनामध्ये. चोरी नाही केली तर बायकोला काय खाऊ घालू, मुलीला काय खाऊ घालू, आईबाप माझे म्हातारे त्यांना काय खाऊ घालू. मग त्या चोरानं विचार केला की आता जगायचंच नाही, संपून जायचं, काहीच नाही. काही लोक कमजोर हृदयाचे असतात, खायला भेटत नाही तरी मरणाचा विचार करतात. त्यातला होता. गावाच्या बाहेर गेला चोरी करण्यासाठी. ज्या गावाचं नियत होतं त्या गावामध्ये त्याला चोरी मिळाली नाही मायबाप. उद्या जर सकाळी घरी गेलो, निदान माझं मी 2 दिवस उपाशी राहू शकतो, पण माझे लहान लहान बालक आहेत ते कसे राहतील मायबाप, या चिंतेनं व्याकुळ झाला आणि गावाच्या बाहेरच्या दिशेने निघाला मायबाप. योगायोगानं त्याला मंदिर दिसलं स्मशानभूमीच्या प्रांगणामध्ये. ते मंदिर कशाचं होतं? बोला बोला ना, बोला ना, कशाचं होतं? महादेवाचं. सांगावं लागत नाही मायबाप, स्मशानभूमी जे मंदिर असतं ते महादेवाचंच असतं. काय सिवरवाल्या बाबांची कृपा झाली, ते मंदिर गावात येऊन लागलं बाबा. ते मंदिर गावाच्या बाहेर होतं आणि त्या मंदिरात गेला, बघितलं महादेवाचं मंदिर. चोरी करावी, पण चोरी करण्यासाठी महादेव नाही स्वतः. महादेवाच्या मंदिरात काय असते? शिवपिंड. बघितलं, जर प्रभू रामचंद्राचं मंदिर राहिलं असतं तर किमान धनुष्यबाण मिळाला असता. जर भगवान कृष्णाचं मंदिर राहिलं असतं मायबाप, तर सुदर्शन चक्र मिळालं असतं. लक्ष्मीचं मंदिर राहिलं असतं तर त्या ठिकाणी असणार लक्ष्मीची ती घागर असते ना, ती तरी मिळाली असती. गावाबाहेर मंदिर, कोणी पाणी टाकत नाही हो त्या जलधारीमध्ये, जलधारी सुद्धा नव्हती तिथं. व्याकुळ झाला, देवा काय करू आता. वरती बघितलं, त्याला घंटा दिसला. त्याने विचार केला घंटा चोरायचा. निदान हा घंटा चोरला तर पोट भरून एका दिवसाचा तरी भागेल. तांबी पितळाचा घंटा होता तो. चोरण्यासाठी त्याने हात लांबवले, पण तो घंटा काय त्याला चोरता येईना. काय करावं मायबाप, थकलेला होता. बाहेर जाऊन एखादा दगड शिळा आणावा इथपर्यंत सुद्धा त्याच्यामध्ये त्राण नव्हता, पण घंटा तर चोरायचा होता. एक आशा दिसली. त्याने साक्षात भोलेनाथाच्या पिंडीवरती उभा राहिला, पिंडीवरती उभा राहिला आणि पिंडीवरती उभा राहून तो घंटा चोरतोय. तेवढ्यात आकाशवाणी झाली आणि भोलेनाथ म्हणतात, विचार करतात, वा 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 वा, विचार करतात, असा भक्त, असा भक्त कोण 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 ज्याने साक्षात मला देह अर्पण केलाय. माय बाप, देह अर्पण केला. भोलेनाथ येतात त्या ठिकाणी, अकराळ विक्राळ रूप धारण केलेलं असतं. आणि त्यावेळेस मायबाप आप घाबरलेला चोर म्हणतो, त्राही माम, त्राही माम, त्राही माम, त्राही माम, त्राही माम, त्राही माम, त्राही माम. भोलेनाथ म्हणतो, घाबरू नको रे, तू घाबरू नकोस. कोण आपण, कोण कोण कोण? भोलेनाथ म्हणतात, अरे मी तुझ्यावर प्रसन्न झालोय, प्रसन्न. माझ्यावर प्रसन्न का? भोलेनाथ म्हणतात, अरे लोक मला अर्पण करतात, जे कुठे चालत नाही ते मला आणतात रे. धतुरा कोणीच कोणत्याच देवाला चालत नाही, ते धतुरा मला टाकतात रे. नारळ श्रीफळ जर देवाच्या मंदिरात फोडलं, ते जर खऊट निघालं तर अपशकुन मानतात, आणि माझ्या मंदिरात जर नारळ खऊट निघालं तर मला ते अर्पण करतात. अरे जे कुणाला चालत नाही ते नारळ, त्याचा सुद्धा मी स्वीकार करतो मायबाप. पण सगळे लोक या पिंडीवरती डोकं ठेवतात, धतुरा अर्पण करतात, भांग अर्पण करतात, बिल्व अर्पण करतात, पण आजपर्यंत जगाच्या इतिहासात कोणीही स्वतःचा देह अर्पण करणारा मला मिळाला नाही. तू स्वतःचा देह मला अर्पण केला मायबाप, म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न झालो, प्रसन्न झालो. इतका भोळा आहे महादेव.
आणि म्हणून खऱ्या अर्थानं इतका भोळा असणारा चोराला सुद्धा प्रसन्न होतो. मायबाप किती भोळा आहे. ए भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, ए भोळ्या शंकरा.
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या महादेवा.
ताली बजा.